बुलढाणा जिल्ह्याच्या शिवनी आरमाळ येथील महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांनी तेरा मार्च रोजी आत्महत्या केली होती. परिसराच्या गावातील शेकडो शेतकऱ्यांना खडकपूर्णा धरणातून पाणी मिळावं यासाठी त्यांनी बलिदान दिलं. त्याला चार महिने पूर्ण झाले असून आपण गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचे संपूर्ण पालकत्व हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अशी भावनिक सुसाईड नोट कैलास नागरे यांनी लिहिली होती. त्यानुसार त्यांच्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली होती. मात्र अजूनही त्या आश्वासनाचा मुहूर्त दिसत नाही. आता मृत कैलास नागरे यांच्या पत्नी स्वाती नागरे यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन माझ्या बलिदानानंतर पालकत्वाचा पाठपुरावा केला जात असेल तर मी आत्महत्या करणार असा इशारा दिला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आता त्या मृत शेतकऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केल्यानंतर त्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारतील का, असा प्रश्न परिसरातून विचारला जात आहे.
शासनाला जर बलिदान देऊनही जर कळत नसन तर जे माझ्या पतीने बलिदान दिलं त्या बलिदानात ते चिठ्ठीत असं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी माझ्या कुटुंबाचं पालकत्व, मुलाचं पालकत्व स्वीकारावं आणि मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी ते विधानसभात प्रश्न घेतला आहे की आपण त्यांची मुलं दत्तक घेऊन त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा इतर खर्च करू. पण त्यांनी आता चार महिने होऊन गेले त्या गोष्टीला, तरी त्यांनी आतापर्यंत त्याविषयी काहीच कळालं नाही व त्यांची काही रिप्लाय आला नाही. त्यामुळं मला त्यांना बलिदान देऊ असा इशारा द्यावा लागला.